बुलढाणा जिल्ह्यातील Deulgaonmahi शहरात चिखली जालना राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या तीन दुकानामध्ये लागलेल्या भीषण आगीत लाखो रुपयाचे नुकसान, जीवितहानी टळली परंतु लोकांची उडाली तारांबळ. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देवगडच्या तालुक्यातील Deulgaonmahi शहरात राष्ट्रीय महामार्गावरील चिखली जालना रोडवर संदीप किराणा दुकानासह अन्य तीन दुकानाला इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे अचानक लागलेल्या भीषण आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. या आगीच्या घटनेमुळे स्थानिक नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयासमोर विजय श्रीराम शिंगणे यांच्या मालकीचे संदीप होलसेल व चिल्लर विक्रीचे किराणा दुकान आहे, तर बाजूलाच लागून संजय पराड यांचे फायबर फर्निचर दरवाजे विक्रीचे तसेच शेख नसीम याचे सायकल स्टोअर, सुनील शिंगणे याचे गोळ्या, बिस्किट, अंडे व पाणी बॉटलचे होलसेल विक्रीचे दुकान आहे. संदीप किराणा दुकानाला अन्य तीन दुकाने जवळजवळ लागून असल्यामुळे कुठल्या तरी एका दुकानात शॉर्ट सर्किट झाल्याने हळूहळू आगीचे भीषण आगीत रूपांतर होऊन काही वेळातच होत्याचे नव्हते झाले. या चारही दुकानातील वेगवेगळ्या प्रकारचा माल जसे किराणा माल, नव्या जुन्या सायकल, त्यांचे टायर ट्यूब, मोटरसायकलचे टायर ट्यूब, सायकलचे रिंगा तसेच फर्निचरचे दरवाजे, गोळ्या, बिस्किट, पाणी बॉटलसह अनेक साहित्य जळून खाक झाले. या प्रसंगी आग विझवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या धाडसाने टँकरच्या मदतीने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीचे भयानक रूप पाहून अग्निशमन गाडीला देखील पाचारण करण्यात आले. महसूल विभागाचे तलाठी संदीप वायाळ हे घटनास्थळी उपस्थित राहून त्यांनी सदर घटनेचा पंचनामा केला असून प्राथमिक पंचनाम्यात अंदाजे 35 ते 40 लाखाचे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले आहे. अचानक लागलेल्या आगीमुळे किराणा दुकानातील किराणा माल व साहित्य पूर्णपणे आगीत जळून खाक झाल्याचे पाहून विजय श्रीराम शिंगणे वय 45 यांना चांगला धक्का बसला असून त्यांच्या छातीमध्ये तीव्र अशा वेदना जाणवू लागल्याने त्यांच्यावर Deulgaonmahi ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी जालना येथे पाठवले असल्याची माहिती लोकप्रश्न न्यूजचे प्रतिनिधी गजानन चोपडेसह शेख जाकिरा कलाम यांनी दिली आहे. या घटनेसंदर्भात महसूल विभागाचे तलाठी संदीप वायाळ यांनी दिलेली प्रतिक्रिया.
काल दिनांक 23/3/2025 रोजी सकाळीच बातमी कळाली की Deulgaonmahi येथे चार दुकानाला आग लागलेली आहे. बातमी मिळताच मी तत्काळ घटनास्थळी पोहोचलो. त्या चारही दुकानाचा पंचनामा केला आणि त्यामध्ये एक किराणा दुकान, एक गोळ्या बिस्किटाचं दुकान, एक सायकलीचं दुकान आणि एक फर्निचरचं दुकान अशी चार वेगवेगळी दुकानं होती. त्यातलं खरोखर नुकसान झालेलं आहे. माल पूर्णपणे जळालेला असून खाक झालेला आहे आणि त्यासंबंधी रीतसर पंचनामा करून फोटो काढून मी वरिष्ठ कार्यालयाला रिपोर्टिंग केलेलं आहे, तसा अहवालही दिलेला आहे आणि वरिष्ठ कार्यालयातून जी मदत येईल ती त्यांना मिळेल. धन्यवाद.